बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना शक्ती चक्रीवादळाचा इशारा देण्यात आलाय. दिनांक तीन ते सात ऑक्टोबर या दरम्यान उच्च ते मध्यम अशा स्वरूपाच्या चक्रीवादळाचा हा इशारा आहे. मुंबई, Thane, Palghar, Raigad, Ratnagiri, Sindhudurg या जिल्ह्यांना हा इशारा दिलेला आहे. मच्छीमारांनी समुद्रात जाणं टाळावं अशा सूचना या स्पष्टपणे देण्यात आलेल्या आहेत. अधिक माहिती घेऊया जुई जाधव हिच्याकडनं. जुई, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, खरं तर ऑक्टोबरचा महिना सुरू झाला आहे. ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये ऑक्टोबर हीट जाणवायला लागते, परंतु अजूनही ऑक्टोबर हीटचा पत्ता देखील नाही आहे. त्याचं कारण म्हणजे की पावसाळा अजूनही महाराष्ट्रामध्ये कायम आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की शक्ती वादळाचा इशारा देण्यात आला आहे. शक्ती चक्रीवादळ हे तीन ते सात ऑक्टोबर दरम्यान त्याचा इशारा देण्यात आला आहे. आणि विशेष म्हणजे काही जिल्हे आहेत महाराष्ट्रामधले ज्यांना इशारा देण्यात आला आहे. उदाहरणार्थ मुंबई, Thane, Raigad, Ratnagiri, Palghar जिल्हा आणि त्यासोबतच Marathwada आणि Vidarbha ला देखील या चक्रीवादळाचा इशारा देण्यात आला आहे. Marathwada मध्ये आपण पाहिलं की आत्ता अजूनही खरं तर काही भागांमध्ये पूर परिस्थिती कायम आहे. जरीही पाऊस थांबला असला तरीही चिखलगाळ अजूनही कायम आहे. तिथली लोकं अजूनही याच्याशी झुंज देत आहेत, त्याच्यातून सावरलेली नाहीत. आणि दुसरीकडे चक्रीवादळाचा इशारा देण्यात आला आहे. यंत्रणांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. जर आपण पाहिलं तर मग जे आपत्ती विभाग विभाग आहे त्या आपत्ती विभागाला देखील सतर्क राहण्याचा इशारा दिल्यात देण्यात आला आहे. त्यासोबतच समुद्र किनाऱ्यालगत जे राहणारे नागरिक आहेत त्यांना देखील सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. विशेष म्हणजे जर गरज पडली तर तातडीने जी स्थलांतराची प्रक्रिया आहे ती देखील पूर्ण करून घेण्याचे आदेश प्रशासनाने दिले आहेत. त्यामुळे निश्चितच हा चक्रीवादळाचा धोका कायम आहे तीन ते सात ऑक्टोबर दरम्यान. आणि जर आपण पाहिलं तर मग ऑक्टोबरमध्ये पावसाळा कायम राहणार असल्याचा अंदाज देखील हवामान विभागाने दर्शवला आहे. ऑक्टोबरमध्ये जो उन्हाळा ऑक्टोबर हीट खरं तर जाणवायला सुरुवात होते, ती ऑक्टोबर हीट यंदा न येता पावसाळाच कायम राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने दर्शवला आहे. त्यामुळे निश्चितच सात तारीख पर्यंत काळजी घेण्याचं प्रशासनाने आवाहन केलं आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी जुई.